हॅलो फ्रेंड्स, मी Alpita, स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात बाहेरची कामं करीत करीत झाली. आमच्या घराच्या पाठीमागे आम्ही एक छोटीशी रूम आणि पडवी काढलो. आमका छप्पर करूक थोडा लेट झालेला आणि त्यामुळे असं आतमध्ये सगळं रान वगैरे इलेला. तर आता मी ती रूम वगैरे व्यवस्थित साफ करून घेते. आता माझी रूम साफ करून झालेली असा, आता मी अंघोळ करून घेते पटकन. आम्ही ना फुलझाडं लावलेलं, तर त्याच्यावर मस्त फुला फुलतात, तर मी ती घेऊन इलय. ही बघा, एवढी फुलं भेटली, मस्त असत ना. आता देवपूजा करतोय. फुलं जास्त होती त्यामुळे फुलांचा स्वस्तिक काढलंय. आज आमचं जरा नाश्ता कसा चाय आणि चपाती. थोड्या वेळान बघितलंय तर आमच्या गणूक काहीतरी झालेला, तेका चलाक जमत नव्हता, चलताना तो नुसतं पडत होतो. तेका असं बघून मी तर घाबरलंय. गणूक औषध भरवलंय तरी पण तो तसंच करता. थोड्या वेळान माका आठवला की मांजरांका जर बरं नसत तर ती दुर्वा जाऊन खातात, पण आज तर आमच्या गणूक चलाक पण जमत नव्हता. बाजूकच दुर्वा होती, ती आणलंय आणि तेका दिलंय. ह्यो बघा, दुर्वा खाऊन तो जरा शांत झोपलो. आता जरा वेळ मशीनवर काम करतोय. आमचे मनू मॅडम बघा. खळ्यात बघितलंय तर खूपच रान इला असा. गावात कसं कंटिन्यू पाऊस लागत असताना, त्यामुळे किती पण रान काढला तरी येतच असतं. पप्पांनी गणूक ओव्याची धुरी दिलेली आणि तेका औषधं पण आणलेली. तर असो काहीसो गेलो माझा आजचा दिवस. व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.